राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पनवेल ते खोपोली या मार्गावर एसटी बसमधून प्रवास करून प्रवाशांच्या समस्या प्रत्यक्ष अनुभवल्या. या प्रवासादरम्यान त्यांनी प्रवाशांशी संवाद साधत त्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. मंत्री सरनाईक यांनी पनवेल एसटी आगाराची पाहणी करत तेथील सोयीसुविधांवर असमाधान व्यक्त केलं. राज्यातील एसटी आगारामध्ये आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊ. एसटी सेवा केवळ प्रवासाचं साधन नसून ती ग्रामीण आणि शहरी भागाला जोडणारी महत्त्वाची कडी आहे, असं त्यांनी नमूद केलं. त्यांनी आरटीओ विभागानं जप्त केलेल्या गाड्यांवरही कठोर भूमिका घेतली. या गाड्या महिनाभरात रस्त्यावर आणल्या नाहीत तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला. राज्यातील एसटी सेवेचं रुपडं पालटण्यासाठी व्यापक सुधारणा करण्याचा निर्धार मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. या उपक्रमामुळे प्रवाशांना जलद, सुरक्षित आणि दर्जेदार सेवा मिळण्याची अपेक्षा आहे.
आमच्या पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळी ठाण्याच्या खोपट आगाराची पाहणी केली, त्याच वेळेस त्यांनी माझं कौतुक करून मला सांगितलं की आपल्याला फक्त ठाण्याचं बघायचं नाही, आपल्याला पूर्ण राज्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि तुम्ही दर आठवड्याला 15 दिवसातनं एकेका आगाराला भेट द्या. मी आज आता दुसऱ्या बसनीच एसटीने प्रवास करून खोपोली आगाराला पण भेट देणार आहे. तर आज ते 2 ते 3 आगार घेणार आहे मी आणि प्रत्येक ठिकाणी राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय समस्या आहे ते सोडवण्याला प्राधान्य देणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की ज्या काही सुविधा आपल्याला हव्या आहेत त्या सुविधा आपण एकत्रितपणे सगळ्या आगारांचा विचार करून काय भविष्यातील योजना ह्या आखता येईल आणि प्रवाशांना कशा सुविधा देता येईल. प्रामुख्याने एसटी कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते फार छोटे छोटे प्रश्न आहेत. जर योग्य प्रकारे त्याचा विचार केला तर ते प्रश्न सुटू शकतील असे. तर आमच्या एसटीच्या कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडनं जे हवं आहे ते काम करून प्रवाशांना कशा जास्तीत जास्त सुविधा देता येईल ते आम्ही त्याला प्राधान्य देणार आहोत. ही जबाबदारी माझ्यावर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी टाकलेली आहे. मला वेळ पण आहे आणि अतिशय चांगलं खातं आहे, काम करण्यासारखी संधी या खात्यामध्ये आहे आणि त्यामुळे ह्या खात्याला काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न किंवा या खात्याचं रूप पालटवण्याचा प्रयत्न निश्चितपणे प्रताप सरनाईकच्या माध्यमातून केला जाईल.